नमस्कार शेतकरी मित्रांनो, नारायण पवार डेअरी फार्म आपले सहर्ष स्वागत आहे. ज्या शेतकरी मित्रांनी आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्याने सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका. या गाईचा बाजार हा सांगोला बाजार आहे, पण पंजाबचा बाजारामध्ये गाई विकायला आल्यात की असं वाटतंय. बघा कास गाई बघा शेतकरी मित्रांनो कशा आहेत. मी सुद्धा हबकलो. बघा गाईच्या कासा वगैरे कशा आहेत. दादा किती वेळ आहेत त्या? किती वेळ आहेत? पहिला रो आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, पहिला रो गाई आहेत. कास बघा शेतकरी मित्रांनो, पहिला रो गाई आहेत. दादा काय किंमत सांगितली याची? किंमत हा तीन वीस.
जोडी तीन वीस.
बघा शेतकरी मित्रांनो गाई कशा आहेत. तीन लाख वीस हजार रुपये किंमत सांगितली आहे शेतकरी मित्रांनो जोडीची. तुम्ही व्यापारी आहे का शेतकरी आहे?
व्यापारी.
व्यापारी. गाव कुठलं?
वाणी चिंचळ,
वा कुठं आलं?
पंचवीस किलोमीटर.
पंचवीस किलोमीटर आहे सांगोल्यापासून पंचवीस किलोमीटर. कुठल्या भागातल्या गाई आहेत या?
काय त्या ह्यातले खेड्यातले आहे.
खेड्यातल्याच गाई आहेत काय? किती असतात गाई विकायला आपल्याकडं?
सात आठ असते, आठ दहा आठ.
सात आठ असतात काय? कितीपर्यंत आहे फायनल आहे?
देऊ हिशोबाने यावर मग.
दाताला कसे आहेत?
एक आदत आहे, एक दुसरे.
एक दुसरे एक आदत आहे. आपलं नाव आणि गाव सांगा फक्त.
नाव शरद गायकवाड, गाव वाणी चिंचळ.
गाव कुठं आलं?
गाव वाणी चिंचळ.
वाणी चिंचोली. बघा शेतकरी मित्रांनो, तालुका आहे की तालुका सांगोला.
तालुका हाई जाई.
बघा शेतकरी मित्रांनो, सव्वा तीन लाख रुपये सांगितले जोडीचे. पहिला रो गाई आहेत. एक दुसरी आहे, एक आदत आहे. या गायींची काय किंमत होईल मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका, जेणेकरून नवनवे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.